नमस्कार मंडळी, रामराम सर्वांना. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजचा विषय असा आहे की शेतीपूरक शेतीला जोड व्यवसाय शेळीपालन हा म्हणजे कमी खर्चामध्ये सुरू होणारा व्यवसाय आणि चांगल्यापैकी आपल्याला याच्यापासून नफा मिळवणारा, चांगल्यापैकी सहकार्य करणारा शेतीला. याच्यापासून एका शेळीपासून आपल्याला अनेक प्रकारचे फायदे आहेत. अनेक प्रकारचं म्हणजे दोन तीन प्रकारपासून आपल्याला शेळीपालनापासून शेळीपालन जर केलं तर त्याच्यापासून तीन प्रकारचे आपल्याला पैशाचं इन्कम होऊ शकतं. अशा पद्धतीचं शेळीपालनाचं व्यवसाय चांगला आहे मित्रांनो. आता पहिला फायदे आपण तीन प्रकारचे बघू शकतो, बघू सांगतो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये. समजा पहिला फायदा म्हणजे आपण जे शेळ्यांचे पिल्ले होणारे पिल्ले आहेत ते विकून त्यांच्यापासून आपण पैसे कमवू शकतो. त्याच्यानंतर दोन नंबरचं म्हणजे की कडबा सॉरी जे लेंडी खत निघतंय शेळ्यांचं, त्या लेंडी खतापासून पण आज जवळपास लेंडी खत ही तीन साडेतीन चार हजारापर्यंत एक ट्राली जाती आपली लेंडी खताची. कारण की रासायनिक खतापेक्षा शेणखत, लेंडी खत याला जास्त महत्त्व आहे शेतीला आणि फायद्याचं पण आहे. एक वेळेस टाकलं लेंडी खत तर जवळपास तीन वर्षे त्याचा पावर चांगल्यापैकी जमिनीमध्ये राहतो आणि मालाला खूप पोषक आहे. आणि त्याच्यानंतर जर चांगल्यापैकी जर तुम्ही शेळ्याच्या क्वालिटीच्या जर शेळ्या घेतल्या तर त्यांच्या दुधापासून पण तुम्हाला इन्कम होऊ शकतो, चांगल्यापैकी पैसे मिळू शकतात. त्याच्यामुळं शेळी पालनामध्ये खूप काही दोन तीन प्रकारचा आपल्याला पैसा वसूल होऊ शकतो. आणि शेतीला जेवढा आपण खर्च लावतो तेवढा शेळी पालनामध्ये शेळ्यांना खर्च लावायची गरज नाही. कारण की शेळी पालनाला शेळ्यांना जे खायला खाद्य लागतं ते तर आपल्या शेतामध्ये अवेलेबल असतंच. कडबा असतो, भुसकट असतं, त्याच्यानंतर आपण हिरवा चारा पण असतो आपल्याकडं. शेळ्यांना लागतं काय, थोडाफार खुराक जर दिला तर तो तुमच्या फायद्याचा आहे. द्या नका देऊ, त्यांचं काय गावरान शेळ्यांना तर खुराकाचं पण एवढं हे नसतं, पण दिला तर क्वालिटी चांगली राहते शेळ्यांची आणि दुधाचं प्रमाण पण वाढतं, पिल्लं चांगल्यापैकी राहतात. त्याच्यामुळं जर खुराक दिला तर ते पण फायद्याचं असतं. बाकीचा चाऱ्याचा विचार केला तर सगळं काही आपल्या घरचाच असतो, कारण की आपल्याकडे ज्वारी असती, हरभरा असतो, तूर असते, याच्या भुसकट आपल्याला कमी येतो, ज्वारीचा कडबा कमी येतो. म्हणजे याच्यामध्ये फक्त गुंतवणूक काय होती आपल्याला, शेळी विकत घेण्याची गुंतवणूक, तेवढीच पैसा आपला गुंतवणूक होतो. आता एक वेळेस जर शेळी घेतली विकत, आता ही शेळी जे बघताय तुम्ही, ही पहिला पाट घेतली ती आपण विकत, ही पाच हजारामध्ये घेतली ते. तुम्हाला सांगतो मित्रांनो, या शेळीनं आपल्याकडं जवळपास चार वर्ष झाली ती शेळी आहे आपल्याकडं. तर बघा तुम्ही चार वर्षामध्ये ना जास्त नाही पण चार झोपी दिलेले आपल्याला. म्हणजे त्याच्यामध्ये काय झालं, थोडं कमी जास्त लागवडीत याच्यात फरक पडला, त्याच्यामुळं चारच झोपी झाली तिची. पहिलं म्हणजे पहिल्या पहिला रू तिकडेच जाणलेली होती ती. पहिल्यांदा तिनं बोकड दिला होता, आमच्या सुलतेचीच घेतलेली, बोकड दिला होता. त्याच्यानंतर पाट बोकड दिली आपल्याकडे आल्यानंतर पाच हजारामध्येच घेतली होती आपण, खाली होती त्यावेळेस, पहिल्यावर त्यांच्याकडेच जाणली होती. पाट बोकड दिला, पाट बोकडच्या नंतर परत दोन बोकड द- दिले. आता मागच्या वेळेस पण तिनं पुन्हा पाठी दिल्या दोन, आणि आता ह्या वेळेस हे पाट बोकड आहे, बोकड विकला तिचा. आणि कुठे ती पाट, ही इकडं पाट आहे, ती बघू शकता, पाट पलीकडली पाट आहे ती लालसर. तर ही पाट आहे तिची, म्हणजे तिनं चार झोपे दिले मित्रांनो. चार झोपे म्हणजे आठ पिल्लं झाले तिचे. तर जवळपास तिनं लाखापर्यंत आपल्याला चार वर्षामध्ये इन्कम दिलेलं आहे, जवळपास एक लाखापर्यंत. कारण की आठ आठ नऊ नऊ दहा दहा हजाराला तिची बकरं विकलेले आपण. आणि मित्रांनो परत शेळी जशाल तशी आपल्याकडं आता परत गाभणी, आता दोन तीन महिने तीन महिने लागतील तिला, समजा अडीच तीन महिन्यात जणती ती, अडीच अडीच महिन्यात जण समजा. आता परत अडीच महिन्यात जणली की परत दोन पिल्लं, म्हणजे चार वर्षामध्ये जवळपास तिनं पाच झोपे समजा, चार वर्ष व्हायचीच बाकी तिला, पाच झोपे होतात तिचे चार वर्षामध्ये. म्हणजे तुम्ही विचार करा मित्रांनो, सरासरी एक लाख रुपये आपल्याला चार वर्षामध्ये एका शेळीची जर झाली. आता हे माझ्याकडून समजा कमी जास्त धरले मी अंदाजे, पण तुम्ही जर चांगल्या क्वालिटी बकरांच्या ठेवल्या पिल्लांच्या तर त्याच्यामध्ये पण वाढ होऊ शकते पैशाची. आणि जर तुम्ही पाटी पाटी जर घरी ठेवल्या तर त्याचं डबल आपल्याला इन्कममध्ये रूपांतर होतं. पण ते आपली परिस्थिती तेवढी पा ठेवायची नव्हती त्यावेळेस, आपलं याच्याच उदाहरण निर्वाह होता, याच्यामधूनच शेळी पिल्लू विकायचं आणि जो आपल्या कुटुंबासाठी लागणारा खर्च आहे तो आपण याच्यातूनच भागवत होतो. कारण शेती कमी आपल्याला, एक एकर शेती कमी असल्यामुळे, एक एकर असल्यामुळं आपलं सगळं याच्यातूनच बघावं लागतं.
आणि मग असं पैकी आता एका शेळीनं आपल्याला तेवढं चार वर्षामध्ये एक लाख रुपये दिले समजा, शेळी परत जसेल तशी. आज जर दहा शेळ्या जर आपल्याकडे असेल तर आपण वार्षिक सरासरी एक लाख रुपये उत्पन्न घेऊ शकतो. कमी सांगितलं मी तुम्हाला. दहा शेळ्या असल्या तर वीस पिल्लं होतात. वीस पिल्लातून सहा महिन्याला वीस तर सहा सहा महिन्याला बारा महिन्यामध्ये म्हणजे एका वर्षामध्ये चौदा महिने लागतात समजा. चौदा महिन्यामध्ये आपल्याला सरासरी वीस दोन चाळीस चाळीस पिल्लं होतात. तुमची जरी सरासरी पाच हजाराला जरी गेला पिल्लू तरी तुमचं दोन लाख रुपये, दोन लाखामधून जाऊ द्या बकरं काही मरतो मग तरी दीड लाख रुपये तुम्हाला इन्कम चांगल्यापैकी शेळी पालनातून दहा शेळ्यामधून भेटू शकतो. अशा पद्धतीनं जर शेळी पालन जर केलं, शेतीला पूरक व्यवसाय जर केला तर शेळीपालन खूप फायद्याचं आहे. आणि जेणेकरून मित्रांनो आपल्याला त्याच मार्गाला जावं लागणार आहे. कारण की आता काय होऊन राहिलं, एक तर शेतीचे शेणखत रासायनिक खताचे भाव वाढत चाललेत आणि परत काय होतं, भाव वाढत चालले आणि मालाचे भाव कमी होत चाललेत, रासायनिक खताचे भाव वाढत चाललेत. त्याच्यामुळं आपल्याला कल म्हणजे बऱ्याच काही शेतकरी मित्रांचा कल आता जनावरांकडं, शेळ्यांकडं, काही म्हशीकडं, गाईकडं वळालेला आहे. कारण की कसं आहे, एवढं रासायनिक खतं महाग घेऊन परवडत नाही शेती करणं. त्याच्यासाठी आपलं थोडंच फार जर शेणखत असेल तर आपल्या शेतीला एवढं खत लागायची गरज नाही रासायनिक खत. तर अशा पद्धतीनं तुम्ही पण शेळी पालन करून चांगल्यापैकी इन्कम घेऊ शकता आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकता. तर मित्रांनो, छोटीशी माहिती होती, मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला असेच या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर कसा वाटला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी तुमचा आभारी आहे. भेटूया दुसऱ्या अशाच नवीन माहितीमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.